नमस्कार, मी महेश जोशी. आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. काल आपल्या डोंबिवलीत ध्रुव IAS अकॅडमीमध्ये आमचा शाळेतला मित्र आनंद म्हणजेच श्रीराम कुंटे याने लिहिलेलं भिंती आडचा चीन या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर सच्चिदानंद शेवडे यांच्या हस्ते झालं. प्रकाशनानंतर हेरंब ओक यांनी आनंदची मुलाखत घेतली. मुलाखत खूप छान रंगली. आनंदने सगळ्यांना खिळवून ठेवलं. गेले वर्षभर आनंद हे पुस्तक लिहित आहे. चीन या विषयावर सखोल अभ्यास करत आहे. त्याचं वाचन, वक्तृत्व अफाट आहे. हा कार्यक्रम ऑनलाईनसुद्धा होता. ध्रुव अकॅडमीचे विनोद देशपांडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या पुस्तकामध्ये चीनी राजघराण्यांचा इतिहास, स्थित्यंतराची 40 वर्ष, जगाला चकित करणारा काळ आणि भारतासमोरील चीनी आव्हानं याची छान सोपी आणि प्रवाही भाषेत आनंदने मांडणी केलेली आहे. आपण सर्वांनी हे पुस्तक जरूर विकत घेऊन वाचावं अशी आपणाला विनंती. आनंदचा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण सर्वांनी जरूर हे पुस्तक वाचावं. आता इथेच थांबतो. पुन्हा भेटूया आपल्या आवडत्या चॅनलवर. धन्यवाद. जर आपण चॅनल हे सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. बाय.
त्यानंतर जी प्रगती केली ही प्रगती लोकांना बांधून केली आहे खरं म्हणजे. म्हणजे गमतीत असं म्हटलं जातं की एखादा गुंड जर वरती आला तर तो आपल्या दहशतीखाली चांगली कामही करू शकतो आणि वाईट कामही करू शकतो. तसं चीनमध्ये झाल्यासारखं, कारण लीप फॉरवर्डची त्यांची चळवळ असू दे, कल्चरल रिव्होल्युशन हा तो इतका भयानक प्रकार होता. या भयानक बरं याच्यामध्ये घरातल्या घरात गुप्तहेर सुद्धा होते. म्हणजे आई वडिलांच्या बद्दलची तक्रार मुलं करायची काही वेळेला, शाळेतल्या शिक्षकांच्या बद्दल किंवा प्राध्यापकांच्या बद्दलची तक्रार ते विद्यार्थी करायचे. बरं, विद्यार्थ्यांनी त्यांना धरून रस्त्यामध्ये मॉब लिंचिंग हा अलीकडच्या काळामध्ये आलेला शब्द आहे, पण चीनमध्ये हे लिंचिंग सातत्याने झालंय. बरं, काही वेळेला एखादी गोष्ट करायची म्हटल्यानंतर त्याच्याकरता लागणारा जो काही दबाव असतो आणि लोकांना वेठीला धरून काम करणं याच्यामुळे चीन काही काही बाबतीत पुढे गेलाय बरं का, हेही मान्य करायला पाहिजे. पण त्याचे दुष्परिणाम पण असतात. जसं प्रचंड मोठ्या प्रमाणावर चिमण्या मारल्या, 3.5 कोटी चिमण्या मारल्या आणि मग टोळधाडीचं संकट हे चीनला भोगावं लागलं. हे असेही भाग झालेले. किंवा पोलाद जमा करण्याचा वेडेपणा हा जो भाग होता तर हाही चीनला भोगावा लागलेला आहे, नाही असं नाही. त्यामुळे आता जे दिसतंय हेही सगळं आलबेल आहे चीनमध्ये असं मुळीच नाही. आपल्याला जे दिसत नाही त्याचाही शोध लेखकांनी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्याला जे वाटतं की चीन म्हणजे केवढी तरी मोठी सत्ता, आर्थिक महासत्ता झाली आहे, नाही असं नाही, कारण भांडवलदारांना सुद्धा त्यांनी ज्या वेळेला आपला दरवाजा किलकिला करून दिलाय, पण ते सुद्धा स्वतः.
कसं हा विचार कसा?
वा, खूपच छान प्रश्न आहे, कारण याचं उत्तर येतंय. गमतीचा भाग सोडून देऊ, पण खरोखर चीन हा विषय अनेक वर्ष माझ्या डोक्यात घोळतोय आणि त्याला कारण आहे की लहानपणापासूनच चीनवर आपण ते कॅलिडोस्कोप कसा असतो की किंवा ते पेटी असते आणि असं तुम्ही बघता त्याच्यातनं वेगवेगळी चित्र दिसतात तुम्हाला, तसं चीनचं कॅलिडोस्कोपिक चित्र माझ्या डोळ्यासमोर कायम असायचं. म्हणजे त्याच्यात अनेक गोष्टी होत्या की शाळकरी वयामध्ये आपल्याला कळत नाही, कम्युनिझमचं आकर्षण वाटतं, काहीतरी बंडखोरी छानच वाटते त्या वयात, म्हणून ते आवडायला लागत होतं. मग माओबद्दल काय काय वाचायचो, माओ खूप महान आहे असं वाटायचं आणि माध्यमं खूप मर्यादित होती, पण जी काय तुटून जी माहिती यायची त्याच्यातनं सांस्कृतिक क्रांती म्हणजे काहीतरी फार भारी केलं किंवा ग्रेट लीप फॉरवर्ड, घराघरात लोखंडाच्या भट्ट्या जसं सरांनी सांगितलं की हे सगळं वाटायचं हे काहीतरी वेगळं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याकडे प्रणय रॉय एक कार्यक्रम घ्यायचा, वर्ल्ड this week. त्यांना अगदी क्लिअर आठवतंय 1989 मध्ये तियानानमेन मध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं, ती सगळी दृश्य बघायला मिळाली आणि एकदम थरारून गेल्यासारखं झालं, कारण हे फारच वेगळं आहे, आपल्या इथे तर असं काहीच घडत नाही. विद्यार्थी असताना रग असते ना, काहीतरी वेगळं घडलं पाहिजे, ते काहीच घडत नाहीये, चीन किती छान आहे. मग त्या आवडीतनं अभ्यास करत गेलो आणि मग नंतर हळूहळू एक एक गोष्टी लक्षात यायला लागल्या. त्याच्यानंतर चीननी केलेली आर्थिक प्रगती, दंग शाओपिंगनी जी आर्थिक प्रगती घडवली, त्याच्यानंतर प्रचंड 20 वर्षात चीन आपल्याला मागे सोडून कुठच्या कुठे निघून गेला. मग शी जिनपिंग आले, मग त्यांची वाढती महत्वाकांक्षा, आक्रमकता, हे सगळं डोक्यात ठसत गेलं. आणि मग जसजसं मी जिओ पॉलिटिक्सचा अभ्यास करायला लागलो तर मला लक्षात आलं हे काहीतरी वेगळं आहे, म्हणजे आपण जसं समजतो तसं चित्र नाहीये. मग आपोआप भ्रमनिरास व्हायलाच लागतो. म्हणजे तरुणपणात कम्युनिझमचं आकर्षण असलं तर पुढे फोलपणा जाणवतो, तसं म्हणजे मला आकर्षण नव्हतं, पण म्हणजे हा मुद्दा असा की ते नंतर मतं बदलत गेली. मग ठरवलं याचा बारकाईने अभ्यास करायचा आणि मग तोपर्यंत चीन प्रगती करत